उद्धव ठाकरेंनी पैसे मागितल्याचा, आदित्यने बलात्कार केल्याचा आरोप करण्यास सांगितला. अनिल देशमुखांचा सनसनाटी दावा. मला उद्धव ठाकरे यांनी महापालिका निवडणुकीसाठी पैसे मागितले असा आरोप करण्यास सांगितण्यात आलं होतं. मी तो आरोप केला नाही. तसेच आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियानवर बलात्कार करून बाल्कनीतून ढकलून दिल्याचा आरोपसुद्धा करण्यास सांगितण्यात आला, पण मी ते आरोप केले नाहीत, असा सनसनाटी दावा महाविकास आघाडी सरकारमधील गृहमंत्री राहिलेल्या अनिल देशमुख यांनी केला आहे. devendrafadnavis यांनी पाठवलेल्या एका खास माणसाने मला तीन वर्षापूर्वी ही ऑफर दिली. माझ्या शासकीय निवासस्थानीच ही ऑफर मला देण्यात आली होती, असा दावासुद्धा अनिल देशमुख यांनी केला. ही ऑफर मला देण्यात आली, त्या संदर्भातले भक्कम पुरावे माझ्याकडे असून मी योग्य वेळी ते समोर आणेन, असं अनिल देशमुख म्हणाले. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या श्याम मानव यांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असल्याचं अनिल देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
काल श्याम मानवनी जे सांगितलं, मला आज माहीत पडलं, ते सत्य आहे. तीन वर्षापूर्वी devendrafadnavis यांनी माझ्याकडे एक माणूस पाठवून हे चार ॲफिडेविट तुम्ही करून द्या, एक उद्धव ठाकरेवर आरोप करा, एक आदित्य ठाकरेवर आरोप करा, अजित पवारांवर आरोप करा, अनिल परबावर आरोप करा, अशा पद्धतीचं लेखी माझ्याकडे ॲफिडेविट पाठवलं होतं. devendrafadnavis याच्या दबावाला तीन वर्षापूर्वी बळी पडलो नाही आणि ॲफिडेविट करून देण्यासाठी नकार दिला, त्याच्यामुळे माझ्या मागे ईडी सीबीआय लावून मला जेलमध्ये टाकण्यात आलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.